स्वरूप तुझे येथून या द्विभुजे आणि ते चतुर्भुजे. म्हणजे जसं सूर्यकार्याच्याने व्याजे, म्हणजे जसं एखादा आपण मुद्दल बँकेत ठेवतो आणि त्या मुद्दलाच्या व्याजावर ते सर्व चालतं, तसं पंढरपूरचा परमात्मा जो उभा आहे तो मुद्दल स्वरूपात आहे आणि जे बाकीचे जे अवतार आहेत व्याज स्वरूपात आहे. आणि त्या भगवंताचा सर्वांना लाभ व्हावा या दृष्टिकोनातून या संत सज्जनांनी या वारीची परंपरा ही माऊलींच्या प्रथम काळापासून, माऊलींच्या अगोदर काळापासून ही वारीची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. ही बाकी कुठेही नाही, फक्त आपल्या महाराष्ट्रामध्येच ही वारीची परंपरा इतकी रुजली गेलेली आहे जनमानसामध्ये. सर्वांच्या ज्यावेळेला आषाढी वारीचा प्रश्न येतो त्यावेळेला सर्व वारकरी भेटी लागी जीवा लागली असं किंवा जावे पंढरीसे आवडे मनासी कधी एकादशी आषाढी आहे, अशी वारकऱ्याची अवस्था होते. आणि भगवंताची सुद्धा अवस्था अशी होते की बाप माझा येणानंतर वाट भक्ताची पाहतो, तो त्या भक्ताची वाट आतुर होऊन पाहतो आणि भक्त त्याला भेटण्याकरता आतुरतेने पंढरीच्या वारीला अगदी आवर्जून काही नाही झालं तरी पंढरीची वारी ही त्याच्या आयुष्यातली ही महत्त्वाची म्हणजे सर्वश्रेष्ठ अशी वारी आहे, सर्वश्रेष्ठ साधन आहे. आणि या वारीमध्ये सर्व साधनं घडतात तुम्हाला, आध्यात्मिक, भौतिक, मानसिक आणि वाचिक. कारण आपण ज्यावेळेला पायाने चालतो त्यावेळेला शारीरिक श्रम होतं आणि त्याच्यातून वारीचं पुण्य घडतं. मग वाचेने भगवंताचं नाव घेतो आणि अशा वाचिक पुण्य होतं. आणि मानसिक म्हणजे मनाने सुद्धा त्या भगवंताच्या चरणाशी आपलं मन लावून लावून ठेवतो. आता कोठे धावी मन तुझे चरण देखलिया, भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद. अशा प्रकारे ज्यावेळी वारीला जातो, पंढरपूरला जातो, भगवंत चरण पाहतो, त्यावेळेला भाग गेला सीन गेला अवघा झाला आनंद. अशा प्रकारचा आनंद वारकऱ्याच्या जीवनामध्ये हा अत्युच्च क्षणाचा आनंद ज्यावेळेला भगवंताच्या चरणासमोर हात जोडून उभा राहतो त्यावेळी त्याच्या जीवनामध्ये हा तर सुख आज येथीचे लिहिले संतांची देखील पदांबुजे, पुंडलिकाचं दर्शन झालं, संतांचं दर्शन होतं. हां, तर अवघीचं तीर्थ घडली आहे किंवा चंद्रभागा डोळा देखील या अवघीच पापे गेले दिगांतरी वैकुंठ पंढरी देखील या अवघी या संता एक वेळा भेटली पुंडलिका दृष्टी देखील या. अशा प्रकारे सर्व पाप पुण्यांचा क्षय त्या पंढरीच्या वारीमध्ये होत असतो. म्हणून वारकऱ्याच्या जीवनामध्ये या वारीला सर्वश्रेष्ठ असं स्थान आहे.